पंतप्रधान narendra modi यांचे बिदरहून वायुदलाच्या खास हेलिकॉप्टरनं बुधवारी 10:45 सोलापुरातील होम मैदानावर आगमन होणार आहे. त्यानंतर होम मैदान ते डफरीन चौक, महापौर बंगला, रामलाल चौक, सरस्वती चौक या मार्गावरून modi यांचे पार्क स्टेडियमवर 11 वाजता आगमन होणार आहे. दरम्यान या मार्गावर ज्ञानप्रबोधिनी प्रशाला, सेंट जोसेफ प्रशाला, ऑर्किड स्कूल, महेश कोठे इंग्लिश मीडियम स्कूल आणि सेवासदन प्रशालेतील विद्यार्थी ठिकठिकाणी रस्त्याच्या कडेला उभे राहून पंतप्रधान modi यांचे स्वागत करणार आहेत. त्यानंतर 11 ते 12 वेळेत modi यांच्या हस्ते पार्क स्टेडियमवर विविध प्रकल्पांचे भूमिपूजन आणि पायाभरणी कार्यक्रम होणार असून पुन्हा 12:15 modi हेलिकॉप्टरमधून बिदरकडे रवाना होणार आहेत. पंतप्रधान narendra modi यांच्या समवेत या दौऱ्यात राज्यपाल विद्यासागर राव, Maharashtra चे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, केंद्रीय शहर विकास मंत्री हरदीप सिंग पुरी, महसूल मंत्री चंद्रकांत पाटील, गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहता, ऊर्जा मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, सोलापूरचे पालकमंत्री vijaykumar deshmukh, सहकार मंत्री subhash deshmukh हे उपस्थित राहणार आहेत. श्री सिद्धरामेश्वरांच्या पावन नगरीमध्ये माननीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी modi यांचे हार्दिक स्वागत. समर्थ भारत, सशक्त भारत, पूर्वीपेक्षा अधिक, पूर्वीपेक्षा उत्तम. भारतीय जनता पार्टी Solapur. बुधवार दिनांक 9 जानेवारी 2019 रोजी चला आपण सर्वजण जाहीर सभेमध्ये सहभागी होऊया.
सोलापुरातील विकास कामांचे उद्घाटन करण्यासाठी आलेल्या माननीय प्रधानमंत्री नरेंद्रजी modi यांचे हार्दिक स्वागत. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी उजनी ते Solapur या दुहेरी पाण्याच्या लाईनसाठी रुपये 450 कोटींचा निधी दिल्याबद्दल त्यांना धन्यवाद. माननीय महापौर सौ शोभाताई बनशेट्टी यांनी अथक प्रयत्न करून ही उजनीची पाण्याची लाईन मंजूर करून आणली, त्याबद्दल त्यांचे अभिनंदन. modi यांची जाहीर सभा, स्थळ पार्क मैदान Solapur, दिनांक 9 जानेवारी 2019 रोजी ठीक सकाळी 10 वाजता.